पाहतोय आपण या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बरड येथील मुक्काम आटपून आता माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहतोय आपण सुंदर असं दृश्य आणि माऊलींच्या या दर्शनासाठी भाविक कशी त्यांची गडबड चाललेली आपल्याला पाहायला मिळते. आणि याच दर्शनासाठी पहिली ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी मार्गावरती आपण आता उपस्थित आहोत. बरड या ठिकाणचा मुक्काम आटपून या ठिकाणी आपल्याला सगळ्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी मी आता वारकऱ्यांसोबत आहे. वारकऱ्यांच्या आजची ही सकाळ 10वा मुक्काम आटोपल्यानंतर हे सगळे वारकरी आजची सकाळची सुरुवात ही हरिनामाच्या जयघोषाने करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वांच्या चेहऱ्यावरती आपल्याला या ठिकाणी आनंद दिसत आहे. आणि या ठिकाणी जर आपण बाजूला पाहिलं तर आपल्याला त्यांचा हा मुक्काम कशा पद्धतीने ओपन जागेवरती आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी सगळे माऊली बसलेले आहेत. हे माऊली लवकर आपली तयारी करून सकाळची आता या माऊलींच्या पालखी बरोबर निघण्याच्या तयारीत आहेत.
स्वर्गी नाही. वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष असे 700 वर्ष झाली माऊलीची वारी चालू आहे. आज आम्ही 22 वर्ष वारी करत आहे.
22 वर्षाची वारी आहे. या ठिकाणी महिलाही वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. काय सांगताल माऊली, आजचा मुक्काम कुठे होता?
आजचा मुक्काम आमचा बरडमध्ये होता आणि संध्याकाळी आम्ही नात्यापुत्याला आमचा मुक्काम आहे संध्याकाळी. आणि
अच्छा, कशा पद्धतीने आता सकाळी जो मुक्काम केला, कुठे झोपण्याची व्यवस्था झाली, कशा पद्धतीने आपला आराम झाला संध्याकाळ?
आम्ही संध्याकाळी 6, 6:15ला आमच्या तंबूकडे पोहोचलो. तंबूकडे पोहोचल्यानंतर आम्हाला तंबू रेडीच करून ठेवलेले असतात पहिल्यांदा. त्यानंतर आम्ही त्या तंबूत जाऊन आम्ही फ्रेश होतो. फ्रेश झाल्यावरती हरिपाठ वगैरे म्हटला जातो, भजन केलं जातं. मग 9:15 9:30च्या दरम्यान आमचं जेवण होतं. जेवण झाले की कोणी रिलॅक्स झाल्यानंतर आपले झोपतात आणि सकाळी आम्ही पहाटे 2:45 3 वाजता उठतो. आंघोळ्या करून सगळं फ्रेश होऊन लगेच आम्ही पुढच्या वारीच्या दिंडीला तयार होतो. ज्ञानेश्वर माऊली.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
सकाळची तयारी रोजची किती वाजता असते आणि कशा पद्धतीने सकाळी तुम्ही हे अनुभवत असता?
सकाळी 3च्या दरम्यान आमची दिंडीत हे असते, उठतात सगळेजण आणि सगळे स्नान करून गंध वगैरे लावून तयार होतात.
कोणती दिंडी आहे आणि कोणत्या दिंडीमधून आपल्याला हा सोहळा अनुभवत आहे?
पाटण तालुक्याची दिंडी आहे, दिंडी क्रमांक 127 आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे महाराज आहेत सुरेश दिगंबर स्वामी म्हणून, अतिशय नियोजन चांगलं असतंय.
पाहतोय आपण या ठिकाणी सर्व भाविकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला आनंद दिसत आहे. हा सोहळा वर्षातून एकदा येतो आणि इकडे जर आपण पाहिलं तर या सकाळच्या सर्व दिंड्या आहेत त्या आपल्याला निघालेल्या आणि माऊलींच्या या रथाच्या अगोदरच्या ह्या दिंड्या आहेत, अगोदरच्या ह्या काही दिंड्या आहेत. हे सगळे वारकरी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. दिंड्यांच्या माध्यमातून निघालेले हे सगळे वारकरी, लाखो वारकऱ्यांचा हा जनसमुदाय आपण अनुभवत आहोत. सकाळ आहे, आता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि 7:30 वाजताचा हा 10वा मुक्काम आटपून आज सकाळी 11व्या मुक्कामासाठी पुढील दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला हे सगळे वारकरी भाविक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पुन्हा वारकऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. एकदा होऊन जाऊ द्या सकाळचा आपला हरिघोष, नामघोष.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.